जिल्हाधिकारी कार्यालयात शिक्षण मंत्री दादा भुसे आणि विभाग आयुक्त प्रवीण गेडाम पोलीस आयुक्त संदीप कर्णिक जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी असिमा मित्तल आदी प्रमुख अधिकाऱ्यांसमोर सिन्नरच्या झेडपी शाळेच्या चिमुकलीचा श्री शिक्षणाचा आवाज सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला शाळेचे नाव जिल्हा परिषद माझ्या वकृत्वाचा विषय पुस्तकाने माणसाचे सुधारलेले मस्तक कोणाचे मस्तही होत नाही पण लाचारीने कोणापुढे आता तर काही होत नाही अशक्य त्या गोष्टी शिक्षणच करू शकते अशक्य त्या गोष्टी शिक्षणच करू शकते क्रांतीची भाषा शिक्षणानेच आत्या माशी या शाळेत गेल्या शाळा शिकल्या आणि कुटुंबाला शिक्षित केले नमस्कार माझा त्या सावित्रीला जिने आम्हाला शिक्षणासाठी शेंची चिखल अंगावर घेतले नमस्कार राणी लक्ष्मीबाई ताराबाई अहिल्याबाई लता मंगेशकर आपल्या देशाच्या यशस्वी नित्यकारवर पाहणाऱ्या महिला माजी पंतप्रधान इंदिरा गांधी एवढेच

बाजू दुसरी काय अहो तुम्ही तिला जन्माला तर घालता पण मुलाप्रमाणे समानतेची वागणूक द्यायला मात्र विसरतात मुलाला तुमच्या पुरणपोळी तिला मात्र भाकरी शिळी मुलगा तो वंशाचा दिवा आणि मुलगी ती काढतीच तो शिका

बारागाव पिंपरी शाळेचे मुख्याध्यापक शिक्षकांनाही शुभेच्छा दिल्या